दरम्यान आंदोलनकर्त्या शिक्षकांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीला विधिमंडळामध्ये पोहोचलं. गिरीश महाजन यांना भेटल्याच्या नंतर शिक्षक आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्या भेटीच्यासाठी शिक्षकांचं शिष्टमंडळ विधिमंडळामध्ये पोहोचलेलं आहे. मंत्री गिरीश महाजन यांची आंदोलनकर्त्या शिक्षकांनी प्रथम भेट घेतली. शिक्षकांची भेट म्हणजेच चर्चा मंत्री गिरीश महाजन यांच्याशी संपन्न झाल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये आंदोलनकर्ते शिक्षक पोहोचले आहेत. त्याची दृश्य लवकरच आपल्याला टीव्ही स्क्रीनवर दिसतील. आत्ता आपण एक ताजी बातमी पाहतोय. यात आंदोलनकर्ते शिक्षक मुख्यमंत्र्यांना भेटीला जात असतानाची दृश्य आपल्या डोळ्यासमोर येत आहेत. मनोज जळाळकर आमचे सहकारी आणि प्रतिनिधी या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शिक्षक आंदोलक मुख्यमंत्र्यांना भेटून आपल्या मागण्या मांडताना आपण पाह पाहतोय. थोड्या वेळापूर्वी त्यांनी गिरीश महाजन यांची भेट घेतल्याची ही दृश्य आता आपण दाखवत आहोत. या शिक्षकांना किमान कोणती मागणी पूर्ण होणं तात्काळ अपेक्षित आहे?
नक्कीच प्रसाद सर, आपण या ठिकाणी बघितलं तर शिक्षक आंदोलनाला आज या ठिकाणी बसलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं विरोधक या ठिकाणी शिक्षकांची त्यांनी भेट देखील घेतली आहे. त्यामध्ये रोहित पवार आपण बघितलं तर हात बांधून हे आझाद मैदान या ठिकाणी भेटत, जोपर्यंत शिक्षकांच्या मागण्या या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या ठिकाणीच राहणार असं रोहित पवार यांनी देखील म्हटलेलं आहे. आणि आपण बघितलं Sharad Pawar असेल, Uddhav Thackeray असेल यांनी देखील शिक्षकांना
जी मनोज, या सगळ्या बातम्या आपण दिल्या आहेत दिवसभर. माझा प्रश्न आपल्याला असा होता की मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेल्या आंदोलक शिक्षकांना कोणती मागणी तातडीनं मंजूर करून हवी आहे?
नक्कीच आपण बघितलं शिक्षक हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले असून दोन हजार चोवीस मध्ये अधिवेशनात राज्यातील विना अनुदानित शाळांना टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यासंदर्भात निर्णय घेतला गेला होता, पण अद्यापही त्याची अंमलबजावणी या ठिकाणी झालेली नाहीये. तसंच आपण बघितलं शिक्षक भरती असेल, शिक्षकांचा पगार मध्ये देखील अद्यापही कोणती मागणी ही त्यांची आहे ती पूर्ण झालेली नाही आणि त्या संदर्भात शिक्षक आहेत ते मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी आलेले आहेत विधानभवनामध्ये आणि त्यांनी आपण बघितलं गिरीश महाजन.
जी जी अगदी आपण आपण बारकाईनं या सगळ्या प्रकरणावर लक्ष ठेवा. आपण बोलत असताना आवाजही सुस्पष्ट नव्हता म्हणूनच आपल्याला थांबवतोय. तूर्तास धन्यवाद.